यार गण्या, लय डोकं दुखू राहिलं यार. मग मग मला काय सांगायला, मी काय डॉक्टर आहे काय? डॉक्टरकडे जाय ना. अरे मित्र आहे म्हणून सांगायलो, काही माहिती असेल तर दे. अरे तुला माहिती नाही का मी पहिली नापास आहे? मला काय माहिती आहे? चल, मी तुला डॉक्टरकडे घेऊन जातोय.
बोला बोला, काय अडचण आहे?
डॉक्टर तुम्ही आहे ना, सापडा तुम्ही, काय अडचण आहे तर.
अरे काळा तोंडाच्या, इथं काय मजा करायला आला काय बे?
सांगतो, पण माझी फी कमी करावी लागेल.
अरे कुणी आणलं रे या पागलला? घुटण्यात मेंदू आहे याचा सारा.
आई उलट्या खोपडीच्या, सांग ना. Actually doctor, I have headache.
अबे नालायका, नीट बोलता येत नाही तर बोलतो कशाला? पूर्ण सेंटेन्स म्हणता येत नाही.
Sorry sorry doctor, दरअसल नाही का माझं डोकं खूप दुखायला.
अरे रताळे, त्यातले बटाटे उकळले असेल, जरा बघ.
अं? काय बोलायला डॉक्टर? तू डॉक्टर कोणी केलं बे?
थांब, देतो तुला दोन चार गोळ्या लिहून. हे घे गोळ्या आणि वेळेवर खा. एक झोपल्यावर खायची आणि एक झोपेतून उठायच्या आधी.
काय?
अब्बे, चिठ्ठीवर लिहिलं आहे ते बघून घे ना बरोबर.
अबे असं कोण वाकलाय बे? काय रोग गिग झाला काय तुला? अरे झाकण झुल्या, डोक्यात दुखते म्हणून गोळी खाल्ली ना, ती पोटात गेली तर? अरे ना साऱ्या, काय अक्कल वक्कल आहे का नाही? चला, डोक्यात गोळी गेली तर. त्या डॉक्टरचे पैसे दे आणि चल घरी नारसाळे. हो डॉक्टर, किती झाले तुमची फी?
अरे जा जा, मी तुमच्यासारख्या भिकाऱ्याकडून पैसे नाही घेत. गरीब कुठले.
चला पब्लिक, बाय. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. अशाच मजेशीर आणि comedy video साठी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Bye bye.
Tata.